नमस्कार, अभिमान लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीडपासून जवळ असलेल्या बिंदुसरा धरणात सेल्फी काढण्याच्या नादात पाय घसरून पडलेल्या मुलीसह बापाला जवळच असलेल्या डॉक्टरने स्वतःचा जीव धोक्यात टाकून दोघांचे प्राण वाचवल्याची उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की काल रविवार दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक तीसच्या सुमारास बीडपासून जवळ असलेल्या बिंदुसरा धरणावर एक दहा वर्षाची मुलगी धरणाच्या भिंतीवर उभे राहून सेल्फी काढत असताना तिचा धरणात खोल पाणी असलेल्या जागी पाय घसरून पडली होती. तिथून काही अंतरावर तिचा बाप होता, मात्र बापालाही पोहता येत नव्हतं, परंतु मुलीला वाचवण्यासाठी त्यांनी देखील त्या खोल पाण्यात उडी घेतली. मात्र दोघांनाही पोहता येत नसल्याने ते दोघेही बुडत असल्याचे पाहून बीड येथील सिटी ब्रेन केअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर मुजाहिद मोमीन यांनी धरणात उडी मारून स्वतःचा जीव धोक्यात घालून बाप लेकीचा जीव वाचवला आहे. दरम्यान डॉक्टर हे समाजातील एक अत्यावश्यक आणि सन्माननीय व्यावसायिक आहेत. रुग्णाची काळजी घेणे, संकटाच्या क्षणी मदत करणे हे त्यांचे कर्तव्य आहे. पण अशा प्रसंगात स्वतःचा जीव धोक्यात घालून इतरांचा जीव वाचवणे म्हणजे अत्यंत प्रेरणादायक आणि समाजासाठी सशक्त संदेश देणारे उदाहरण आहे. कशी घडली होती घटना, काय म्हणाले डॉक्टर मुजाहिद मोमीन, पहा हा सविस्तर व्हिडिओ.
काल सुमारे दुपारी दीड वाजता मी पाली तलावाकडे गेलो आहे. तिकडं नदीवरचं ब्रिज क्रॉस करून छोटी चादरच्या कट्ट्यावर चबुतऱ्यावर गेलो मी. तिथं पोहोचल्या पोहोचल्या एक दहा ते पंधरा सेकंदातच समोर एक मुलगी होती, सुमारे दहा बारा वर्षाची मुलगी वय असेल मुलीचं. ती जे चबुतऱ्याचं मुंडेर कट्टा आहे तिथं खाली उतरली सेल्फी काढण्यासाठी आणि ते मुंडेरचं पाणी जिथं चिटकते तिथं त्यांनी पा पाय ठेवलं आणि तिकडं शेवाळ होती, शेवाळावर जसंच तिचं पाय पडलं ते घसरून तलावात गेली आणि ओरडली जोराने. ते बघून त्याचे चुलते आणि वडील धावत आले. वडिलांनी सुद्धा धावत धावत त्या मुंडेरावर त्याच येऊन त्याच शेवाळ्याच्या जागेवर पाय ठेवलं आणि ते पण घसरून आत तलावात गेले. मी तिकडं वर चबुतऱ्यावरच होतो, तर मी क्षणी क्षणभरचा विचार न करता मोबाईल माझा तुरंत तिकडं फेकून दिलाय वर चबुतऱ्यावरच आणि वर मुंडेरावर गेलोय. तर मुलगी जवळ होती, तीन चार फूट चबुतऱ्या कट्ट्यापासून तीन ते चार फूट अंतरावर असेल. तिने वर हात दिलं, मी तिला हात दिलं आणि तिथं मी हात वळलं आणि चबुतऱ्याकडे वळून घेतलं, तर चबुतऱ्याला वळून धरून उभं राहिली. मग त्याच्या चुलत्याने तिला वर काढलं, पण तिचे जे वडील होते ते किमान एक सहा ते सात फूट आत पाणीत खोल गेलेले होते. तर मी पाणीत उडी मारली, जंप मारले तलावात, पण हे मला हे पण धोकं होतं की एकदम मी पोहता पोहता जवळ गेलो तर ते पण मला आत वळून ते मला घेऊ नये म्हणून, तर मी एक सेफ डिस्टन्स अंतर ठेवलं, लांबून त्यांना हात दिलं, तर त्यांनी त्यांचा हात माझ्याकडे वळवलं. जसं त्यांचं बोट माझ्या हाताला लागलं, मी त्यांना ते बोट धरून जोर जोराने झटका मारला की ते एक दोन फूट पुढं कट्ट्याकडे आलेत मध्ये. आणि मी त्यांना सुध सुधरू ना देता, की मला भीती होती की त्यांनी जर मला धरलं की मी मी पण बुडून जाणार. मी त्यांना सुधरू दिलं नाही, तुरंत त्यांचा शोल्डरला खांद्याला हात लावून दुसरा झटका दिला जोराने की ते चबुतऱ्याला येऊन चिटकलेत. चबुतऱ्यावर त्यांचा भाऊ उभं होतं, त्यांनी त्यांना हात धरून वर काढलं. मग ते वर आल्यावर मी नंतर व पाणीमधून बाहेर आलो, वर चढलो मी. मग माझं एवढंच म्हणणं आहे की नैसर्गिक वातावरण आहे, पाऊस पडतंय, निसर्गमय वातावरण आहे, पण सेल्फीच्या नादात पडू नये आणि पाणीच्या जवळ जास्त जाऊ नये आणि चुकून सुद्धा सेवाडीच्या जागेवर परत ठेवू नये, नाहीतर पाय घसरण्याची शक्यता असते आणि प्रत्येक टाइमला नशीब साथ देत नाही. आणि फिरताना करताना मजा करा, पण जीवाला धोक्यात टाकू नका आणि सेल्फी आणि मोबाईलच्या मोहात पडू नका.